नमस्कार मंडळी, मी वैशाली. स्वागत आहे आपणा सर्वांचं हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर. तर आता इथं आपण पाहताय, मी या कुंडीमध्ये, ही कुंडी जी आहे ती मी हाताने बनवलेली आहे आणि या कुंडीमध्ये मी आता जेड प्लांट लावून घेतले. आणि आता जेड प्लांटला मी लावून घेतल्यानंतर इथे मी आता एक छोटीसे घरामध्ये ठेवण्यासाठी एक छोटंसं गार्डन तयार करणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय इथं मी हे एक डेझर्ट रोज म्हणून झाड आहे तर ते लावून घेतलं आहे. इथं आता हे मी फ्लॅपजॅक घेतलेलं आहे. ही जी सगळी झाडं आहेत ती सगळी उन्हामध्ये आणि फ्रेश सनलाईटमध्ये चालणारी आहेत. त्यामुळं आपण हे जे ट्रे गार्डन तयार करत आहोत किंवा मिनिएचर गार्डन करत आहोत तर हे आपण ब्राईट सनलाईटमध्ये खिडकीमध्ये देखील ठेवू शकतो किंवा प्रकाश येणाऱ्या, भरपूर प्रकाश येणाऱ्या अशा कोणत्याही जागेवर घरामध्ये ठेवू शकतो आणि तिथे देखील हे झाड खूप छान रीतीने वाढू शकते. तर अशी ही झाडं मी आज चूज केलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकताय आता मी इथं फ्लॅपजॅक लावून घेतले आणि इथं काही वस्तू घेतल्या होत्या मी डेकोरेशनसाठी. तर चला आता मी काय करते, इथं थोडी माती भरून घेते. आणि हे जे झाड आहे जेड प्लांट, तर जेड प्लांट जर आपण आपल्या घरामध्ये लावला आणि तो जर योग्य दिशेला असला तर आपल्या घरामध्ये निश्चित अशी प्रगती होते. तर हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावे. तर त्यासाठी मी हे आज आपल्यासाठी खास व्हिडिओ तयार केलेला आहे की आपण देखील आपल्या घरामध्ये अशा प्रकारे जेड प्लांट लावू शकता आणि ते तो दिसायला देखील सुंदर दिसू शकतो. आणि घर सुंदर दिसल्यानंतर घरामध्ये जे व्हायब्रेशन्स असतात तर ते नेहमीच पॉझिटिव्ह येतात आणि झाडं तर नेहमीच आपल्याला सुंदर अशी छान ऊर्जा देतात, त्यामुळे ती घरात असणं खूप आवश्यक आहे. तर चला पाहूया आता मी काय करते, इथं घर लावून घेतलेलं आहे ते आता आणि त्याच्यासमोर मी आता इथं बैठक व्यवस्था करते, पाहू शकताय आपण. आणि आता इथं मी पायऱ्या लावून घेतलेल्या आहेत. हे सर्व जे खेळणी आहेत ती सगळी मी हाताने तयार केलेली आहेत. तिथं मी आता एक बेंच आणि टिपॉय ठेवून घेतलेला आहे. आता इकडे झाडाखाली मी एक छोटीशी हाताने मशरूम केलेली आहेत, तर ती मशरूम लावून घेते. पाहू शकता आपण किती सुंदर दिसायला लागले आता हे गार्डन.
तर अशा प्रकारे आपण आपल्या घरासाठी नक्कीच खूप छान असे मिनिएचर गार्डन तयार करू शकता आणि घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या देऊ शकता. तर पाहू शकताय मी आता इथं हे झाड आहे, हे देखील कमी पाण्यावर चालणारे आणि स्वच्छ सूर्यप्रकाशात वाढणारे झाड आहे, ते मी लावून घेते आहे आता इथं, पाहू शकताय तुम्ही. आणि आता आपण या झाडाची कशी काळजी घेता येईल त्यावर बोलूया. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारे आपण ट्रे गार्डन केल्यानंतर यामध्ये खूप जोराम जोराने पाणी देता येत नाही. तर यासाठी आपण नेहमी आपल्या हातावर पाणी घेऊन थोडे थोडे पाणी घालावे किंवा स्प्रे बॉटलनी पाणी घातले तर अगदी उत्तम होईल. आणि याची काळजी घेताना याला आठवड्यातून एकदा स्वच्छ सूर्यप्रकाशात थोडा वेळासाठी नेऊन ठेवणं खूप आवश्यक आहे, कारण प्रत्येक झाडाला आपल्या पानांसाठी जे खाद्य तयार करावे लागते तर ते सूर्यप्रकाशापासूनच मिळते. तर त्यासाठी आपण प्रत्येक झाडाला एकदा तरी पंधरा दिवसातून बाहेर स्वच्छ सूर्यप्रकाशात किंवा सेमी शेडमध्ये ठेवून देणं आवश्यक आहे. काहींना वाटतं की बाबा आम्ही घरात झाडं लावली की आमची झाडं मरतात, तर तसं काही नसतं. आपण जर झाडांची व्यवस्थित काळजी घेतली तर झाडं कधीही मरत नाहीत. त्यांना आपण तशा प्रकारचे थोडे वातावरण तयार करून दिले तर झाडं नक्कीच आपल्याला घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करण्यासाठी मदत करतात. तर आता मी काय केलं, इथं हा जिराफ लावून घेतला आहे आणि या साईडला एक गाई आहे ती इथं मांडून घेतली आहे. आणि आता इथं आपल्या घराची जी पाटी आहे ती मला लावायला मी जागा करते आहे. तर आता तुम्ही पाहू शकताय या इथे जे आहे ते मी आता घराची पाटी लावून घेते, पाहू शकाल. तर अशा प्रकारे हे छोटंसं मिनिएचर गार्डन आपण आपल्या घरामध्ये ठेवलं तर किती सुंदर दिसेल टिपॉय, पहा बरं. आणि खूप सोपं आहे हे करणं. दिसायला अवघड वाटलं तरी देखील यामधून खूप मनसोक्त आनंद असा मिळतो आपल्याला. तर प्रयत्न करा आणि असे छोटेसे मिनिएचर गार्डन आपण देखील आपल्या घरासाठी तयार करा. आणि बनवल्यानंतर नक्कीच मला माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला आपण फोटो सेंड करू कराल अशी मी अपेक्षा करते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खूप छान असे व्हिडिओ आता मी इथून पुढे आपल्यासाठी घेऊन येणार आहे. तर पाहू शकताय आपण, आता मी इथं रंगीत रंगीत जे दगड मिळतात आपल्याला, हे बाजारामध्ये खूप सहजरित्या अवेलेबल आहेत आता अलीकडे आणि हे आपण घरी देखील करू शकतो. तर हे सगळे मी घरीच तयार केलेले आहेत. आता ते ठेवून घेते मी, कारण त्यामुळं बागेला आपल्या खूप छान असा रंगबिरंगी लुक येईल आणि हे छोटीशी बाग आपली अगदी आपण खऱ्या बागेत जाऊन आल्यासारखं आपल्याला फील देईल असं मला वाटतंय. तर पहा कसं दिसते आपलं गार्डन. व्हिडिओला नक्की नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथं आरो झोपून गेलाय बघा, खूप वेळ झाला तो बिचारा.